नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. वीस ऑक्टोबर राष्ट्रीय एकात्मता दिन याबद्दलची अत्यंत सुंदर प्रेरणादायी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. देशाची एकता, बंधुता आणि अभिमान. वीस ऑक्टोबर होय राष्ट्रीय एकात्मता दिन. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की आपण सारे भारतीय एक आहोत. धर्म, जात, भाषा, प्रांत या साऱ्या भिन्नतेपलीकडं एकता, बंधुता आणि देशप्रेम हाच भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे. या दिवशी आपण केवळ शाळेत प्रतिज्ञा म्हणत नाही, तर तिचा अर्थ आचरणात आणण्याचं व्रत आपल्याला घ्यायचं असतं. मग एकात्मतेतूनच राष्ट्राची शक्ती निर्माण होत असते. आणि या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की राष्ट्रीय एकात्मतेचा खरा अर्थ, दोन एकतेची गरज आणि आजचं वास्तव, भारतातील विविधतेतील एकतेचं महत्त्व या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर आपण राष्ट्रीय एकात्मतेच्या प्रसंगी ही सुंदर प्रार्थना, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. चला या दिवशी आपण सर्व भारतीयांनी मनोमन एक होऊया. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. मग मित्रांनो, वीस ऑक्टोबर आपण राष्ट्रीय एकात्मता दिन साजरा करत असताना भारतात हा दिवस अत्यंत मंगलमय, पवित्र आणि एका विचारानं साजरा केला जातो, तो म्हणजे राष्ट्रीय एकात्मता दिन. हा दिन एकतेचा, बंधुत्वाचा आणि देशप्रेमाचा संदेश देणारा हा अत्यंत महत्त्वपूर्ण राष्ट्रासाठीचा दिवस. मग आपण दररोज शाळेमध्ये प्रतिज्ञा म्हणतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. या प्रतिज्ञेचा खरा अर्थ आपल्याला माहिती आहे का? त्या अर्थानुसार आपण जगतो का? खरं तर वागतो का? एकतेचा अर्थ केवळ शब्दात नाही मित्रांनो, तर तो आपल्या कृतीतून दिसायला हवा. तो दिसतो का याचा देखील विचार आपण करायला हवा आणि तो विचार प्रत्येकाच्या कृतीमधून दिसायला हवा. मग राष्ट्रीय एकात्मतेच्या या मंगलदिनी आजची देशाची सामाजिक स्थिती काय आहे? आज देशात धर्म, भाषा, जाती, प्रांत यांच्या भिंती भक्कम झालेल्या आपल्याला दिसायला मिळतात, पण बंधुभावाची भावना काहीशी कमी होताना जाणवते. हे मला वाटतंय हे चित्र कुठंतरी आता बदललं पाहिजे, कारण एकता हा राष्ट्राच्या विकासाचा, राष्ट्राच्या उद्धाराचा महत्त्वाचा पाया आहे. मग मित्रांनो, राष्ट्रीय एकात्मतेचा खरा अर्थ काय आहे? तर राष्ट्रीय एकात्मता म्हणजे देशातील प्रत्येक नागरिक एकमेकांशी एकरूप होणं. आपण सारे एका राष्ट्राचे घटक आहोत ही भावना मनात दृढ करणं हीच खरी एकात्मतेची भावना आहे.
मग या एकात्मतेचे नेमके फायदे काय असेल, काय आहे? एकता असेल तर समाजात शांतता, स्थैर्य, सौहार्द आणि प्रगती नांदत असते. फूट, मतभेद, मनभेद, आपसातील संघर्ष, वैमनस्य आपल्या देशाला, केवळ व्यक्तीलाच नाही तर देशाला दुर्बल करत असतात. म्हणून प्रत्येकानं आम्ही एक आहोत हा एकतेचा प्रचार प्रसार करणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. जागतिक एकतेचा संदेश खरं तर आज जगभर शस्त्रस्पर्धा, युद्ध आणि मतभेद तीव्र वाढताना दिसत आहे. अशा वेळी जागतिक एकात्मता ही मानवतेची गरज आहे. शांती आणि सहअस्तित्व यासाठी एकतेची भावना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये रुजणं, जपणं हे आवश्यक आहे. मग मित्रांनो, या एकात्मतेची ही प्रार्थना, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरचे असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, हीच प्रार्थना, हीच प्रतिज्ञा आणि हाच संदेश राष्ट्रीय एकात्मतेचा दिवस साजरा करण्यामागचा हा खरा हेतू आहे. आणि जाता जाता आपल्याला या निमित्तानं मी सांगेल की राष्ट्रीय एकात्मता ही आपली शक्ती आहे. चला आपण सारे भारताचे बांधव म्हणून एक होऊया आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानामध्ये सांगितल्याप्रमाणे हे विश्वची माझे घर, ही राष्ट्रीय एकात्मतेची भावना संतांनी सांगितलेली आहे. ती संतांचे असणारे विचार, त्यांचे असणारे संस्कार खरं तर आपण जतन करण्याचं काम या एकात्मतेच्या दिनादिवशी आपण करूया. आणि पुन्हा एकदा आपण साऱ्यांनी गजर हो करूया, आम्ही सारे भारतीय एक आहोत, ही वज्रमूठ पुन्हा एकदा करण्याची वेळ आलेली आहे. राष्ट्रीय एकात्मतेचा विजय असो, भारतीय विचारांचा विजय असो. जय हिंद, भारत माता की जय, वंदे मातरम. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.